नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीच स्वागत असतं. आजही खूप खूप स्वागत आहे. मी सध्या आहे मध्यप्रदेशातील बैतुल जिल्ह्यातील मुलताई या ठिकाणी. हे तापी क्षेत्र आहे, अर्थात तापी मातेचं उगमस्थान क्षेत्र. आज आपण पाहणार आहोत गुणवंत बाबांचं सुंदरसं मंदिर, त्याचबरोबर पुणवंत बाबा यांचं समाधीस्थान. तर हे दोन्ही जागा पाहूयात आपण, दर्शन घेऊया. गुणवंत बाबांचं अगदी सुंदर मंदिर मुलताईमध्ये आहे आणि हे मंदिर कसं दिसतं, थोडी माहिती, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये होईल. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या मी आहे पारेगाव वल्ली रोडवर आणि इथे आहे श्री गुणवंत बाबांचं, गुणवंत महाराजांचं सुंदरसं मंदिर. हे त्याचं प्रवेशद्वार आहे, हा रोड आहे. आपण आहोत मध्यप्रदेशातील बैतूल जिल्ह्यातील मुलताई या शहरामध्ये. मुलताई तसं तालुकासुद्धा आहे. इथनं मंदिर चालू होतं आणि इथनं तुम्ही जसं पोहोचता तसं तुम्हाला मंदिराचा कळस दिसतो. इथे आहे श्री गुणवंत बाबांचं अगदी सुंदर मंदिर. चला आता आत जाऊयात आणि गुणवंत महाराजांचे दर्शन घेऊयात. मुख्य प्रवेशद्वारातून आपण आत आलो आहोत आणि इथे अगदी सुंदर असं गुणवंत महाराजांचं मंदिर. कळस याचे अगदी सुंदर आणि उत्तुंग असतात गुणवंत महाराजांच्या मंदिराचे. गुणवंत बाबांच्या मंदिराचं हे जे कळस आहे ते तुम्ही त्यांचं मूळ जे मंदिर आहे lakhanwadi येथे, तिथेही असाच उत्तुंग कळस पाहू शकता. समोरच दोन सुंदरसे ध्वज आहेत. इथे साईबाबांची प्रतिमा सुद्धा आहे. छोटंसं मंदिर त्यांचं. नमस्कार करताना महादेव आहेत, देवाधिदेव महादेव, नमस्कार करा. नंदी आहेत आणि आता आपण इथनं आत जाऊयात. जय जय गुणवंता. पुणवंत वाणी धर्मद्वार. जय पुणवंत, गुरु पुणवंत महाराज त्यांचा फोटो आहे.
इथे विठ्ठल रखुमाई आहेत, नमन करा त्यांना. इथे गुणवंत बाबांचा एक गुणवंत बाबांची खूप सुंदर प्रतिमा. जय जय गुणवंता. नमस्कार करा. आपण आहोत multai या ठिकाणी आणि इथे आत मुख्य मंदिरामध्ये गुणवंत महाराज विराजमान आहेत. खरं तर गुणवंत महाराजांना प्रेमाने सर्व गुणवंत बाबाच असं म्हणतात. इथे गुरुकृपा म्हणून एक फोटो आहे, त्यात दोन फोटो आहेत, एक गुणवंत बाबांचा आहे. माता सुलाई पिता संपत पुत्र महापुरुष योगी संत देव गुणवंत, माता मुलाई पिता अमृत पुत्र महापुरुष योगी संत पुणवंत महाराज, असे दोघांचेही फोटो आहेत आणि I think ते ओरिजिनलच फोटो आहेत. आत गुणवंत बाबांची अगदी सुंदर प्रतिमा आहे, त्यांचं शयनस्थानसुद्धा आहे. इथे त्यांची गादी आणि अगदी सुंदर त्यांची प्रतिमा. इथनं त्यांना नमस्कार करा. मंदिर थोडं लॉक आहे त्यामुळे मी तुम्हाला आतनं नाही दाखवू शकत, पण इथनं तुम्ही नक्कीच त्यांना वंदन करू शकता, नमस्कार करू शकता. सो या भागामध्ये ना गर्भगृहामध्ये अगदी सुंदर महाराजांचा फोटो आहे, गुणवंत महाराजांचा. त्यावर त्यांच्या पादुका आणि इतरही वस्तू ठेवल्या आहेत, नागदेवता आहेत. तर गुणवंत बाबांची ही जी प्रतिमा आहे जी बाहेर ठेवण्यात आली आहे, ही या मंदिरातली सगळ्यात आधीची प्रतिमा आहे असं दादा सांगत होते. आपण त्यांना नमस्कार केला आहे. पण हे खूप सुंदर प्रतिमा, अशीच एक प्रतिमा आतमध्ये सुद्धा गर्भगृहामध्ये ठेवली आहे. हे दादा आहेत. दादा, काय नाव तुमचं?
आमचं रामभाऊजी कुंभारे.
अच्छा, आणि तुम्ही इथले सदस्य आहात.
सदस्य आहोत.
अच्छा, थोडी माहिती सुद्धा सांगत होते दादा मला या देवालयाबद्दल.
हो, बरोबर बरोबर.
सुंदर मंदिर आहे आणि तुम्ही कधी मुलताईमध्ये आलात तर या ठिकाणी नक्की भेट द्या, नक्की या. आणि गुणवंत महाराजांच्याच मंदिराच्या बाजूला श्री गुरु पुणवंत महाराजांचं समाधीस्थान आहे. त्यांचं निर्वाण दिनांक आहे 15/4/2018. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात आपण. पुणवंत महाराज हे गुणवंत महाराजांचे शिष्य होते. हे बघा, इथे यांचा एक सुंदरसा फोटो आहे आणि हे त्यांचं समाधीस्थान. दर्शन घ्या. काठी आहे ठेवलेली, ते सुंदर फोटोही आहे एक त्यांचा.
गुणवंत महाराजांचा एक फोटो आहे इथे खरा, वैराग्य महर्षी गुणवंत भगवान lakhanwadi, इथे एक फोटो आहे. संत पुणवंत महाराज यांचा एक फोटो इथेही आहे. नमस्कार करा. जय गुणवंता. चला बाहेर जाऊया. तर गुणवंत बाबांचं अगदी सुंदरसं मंदिर आपण पाहिलं, पुणवंत बाबांचं समाधीस्थानसुद्धा पाहिलं. ह्या दोन्ही जागा तुम्हाला मला खात्री आहे की आवडल्या असतीलच आणि जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा या ठिकाणी तुम्ही नक्की याल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय जय गुणवंता.